तर हे गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. एक सत्य घटना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी माझ्या संगती घडलेली घटना सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आतापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या आणि कमेंट करून पण सांगा आणि तुमच्याकडेही काही स्टोरी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा मला. तर मित्रांनो, चला आपण वळूया आपल्या स्टोरीकडे. तर मित्रांनो, ही जी स्टोरी आहे ती माझ्या संगती घडलेली आहे आणि आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी हिंदीमध्ये ही स्टोरी सांगितलेली आहे. पण आपल्या जे फॅमिली मेंबर आहे त्यांनी सांगितलं की ही जी स्टोरी आहे ती तुम्ही मराठीमध्ये सांगा, म्हणून मी विचार केला की चला ही जी स्टोरी आहे ती मराठीमध्ये सांगूया. तर मित्रांनो, माझं लग्न 2016मध्ये झालं आणि 2017 फेब्रुवारीमध्ये मला मुलगा झाला. तर जेव्हा मला जे बाळ झालं तर ही घटना जी आहे ती तेव्हाची आहे आणि 2 फेब्रुवारीला मला मुलगा झाला आणि त्यानंतर आम्ही 4-5 दिवसांनी घरी आलो, कारण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट वगैरे होतं बाळ, त्याला कावीळ झालेली. त्यानंतर बाळाला घेऊन आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मम्मी वगैरे थकलेले, कारण आम्ही एक वीकच्या पेक्षा जास्त दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि टोटली वैतागलेलो. त्यानंतर आम्ही घरी आलो, आराम वगैरे केला आणि रात्री झोपलो. त्यानंतर जेव्हा झोपलो, कारण सगळ्यांची झोप झालेली नव्हती, सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये वगैरे झोप येत नव्हती. तर रात्री त्या दिवशी काही वेगळंच घडलं की सगळी लवकरच झोपली आणि मी पण बाळाला वगैरे झोपवलं आणि मी सुद्धा झोपले. आता मला पण त्या दिवशी लवकरच झोप आलेली, कारण मला पण झोप यायला 15-20 मिनिटं लागतात. तर मी पडले आणि डोळं झाकलं, लगेच झोप आले. आता झोप आल्यानंतर काय झालं की अचानकच म्हणजे एक हात येतोय मोठा आणि हात खूप मोठा होता आणि तो हात आला आणि माझ्या गळ्याला असं पकडलं फिट आणि गळ्याला पकडल्यानंतर मी घाबरले. मी डोळं उघडून बघते तर तो हात खूप मोठा होता आणि माझी म्हणजे गळं पकडून ठेवलेलं आणि मी मोठ्या मोठ्याने वरडायचा प्रयत्न करते, पण माझा जे आवाज होता तोही निघत नव्हता आणि मी म्हणजे वरडायचा प्रयत्न करत होते. तर माझ्या बहिणीने ऐकलेला, पण तिला वाटलं ही झोपेमध्ये करत असेल म्हणून तिने काही लक्ष दिलं नाही. ती परत झोपली आणि असं करता करता मी जेमतेम माझं म्हणजे हात, जो हात होता तो सोडवला. त्यानंतर सोडवल्यानंतर मी उठले आणि उठले तर इकडं तिकडं बघते तर काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. नंतर मला असं वाटलं की बाबा काहीतरी भास झाला असेल किंवा मी स्वप्न बघितलं असेल. मी परत इग्नोर केलं आणि परत सेम तसंच झालं. मी लगेच पडले, डोळं झाकला आणि लगेच झोप आली आणि सेम तसंच झालं. परत एक हात येतोय आणि माझा गळा पकडलेला. आता गळा पकडल्यानंतर परत मी तसं सोडवलं आणि नंतर मी घाबरले, कारण एकदा असं स्वप्न येतं, दुसऱ्यांदा पण परत आपल्या संगती तसंच होतंय, तर कुठं ना कुठं हे मला म्हणजे हे वाटलं की नाही, काहीतरी वेगळंच आहे. त्यानंतर मी काय केलं, उठले, किचनमध्ये गेले आणि सुरी आणली, ती माझ्या उशाखाली ठेवली. मी कोणालाच उठवलं नाही आणि सगळे ऑलरेडी सगळी दमलेले असल्यामुळे सगळी झोपलेली. आणि सकाळी उठून मग मम्मीला सांगितलं की माझ्या संगती रात्री असं असं एकदा नाही पण दोनदा घडलं. तर मम्मी बोलली, मला रात्री उठवायचं होतं, मी सगळी झोपलेली आणि कसं थकलेल्यामुळं मी कोणालाच उठवलं नाही. तर बोलली, नंतर परत काय नाही झालं? म्हणजे नाही, काय झालं परत, असं काही झालं नाही. तर बोलले, ठीक आहे. नंतर मम्मीने माझे जे मी जे बेडवर झोपायचे ना, ते बेडच्या पायाला जे मच्छीची जाळी असते ती आणून बांधली. त्यानंतर माझ्या संगती परत तसं झालं नाही. पण हे जे झालं ते ओल्या बाळातीनला अशी घटना होतीच असं मी पण ऐकलंय आणि ही घटना जी झाली ती माझ्या संगती झालेली. तर तुम्हाला कशी वाटली स्टोरी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.